महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून क्षणाची मोठी बातमी, ही बातमी आहे chhagan bhujbal यांच्या संदर्भातली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुभवी नेते, ज्येष्ठ नेते chhagan bhujbal आज मंत्रिपदाची शपथ घेतील. राजभवनामध्ये सकाळी दहा वाजता chhagan bhujbal यांचा शपथविधी सोहळा होईल. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला, त्यालाही खूप काळ लोटलेला आहे. त्यांच्याकडे असलेल्या खात्याची जबाबदारी आता chhagan bhujbal यांना दिली जाणार अशी माहिती मिळते. chhagan bhujbal गेल्या अनेक महिन्यांपासून मंत्रिपद न मिळाल्यानं नाराजच होते. याबाबतची खंत त्यांनी वारंवार बोलून सुद्धा दाखवली होती. अनेकदा भुजबळांनी जाहीर कार्यक्रमांमध्ये याच मुद्द्यावरून नाराजी उघडपणे बोलून दाखवली. मात्र आता अखेर छगन भुजबळांची पुन्हा एकदा मंत्रिपदी वर्णी लागल्यानं भुजबळांची नाराजी दूर होईल अशी शक्यता आहे. तसंच भुजबळांची मंत्रिपदी वर्णी लागल्यानं भुजबळ समर्थकांमध्येही एक आनंदाचं वातावरण आहे. भुजबळांची कारकीर्द तशी खूप मोठी राहिलेली आहे. ज्येष्ठ अनुभवी नेते आहेत, वेगवेगळी मंत्रिपदं त्यांनी भूषवलेली आहेत.
सभेत खासदार सुनील तटकरे यांनी भरत गोगावले यांच्या नॅपकिन वापराची नक्कल केली होती. याला गोगावले यांनी मिश्किल शब्दात प्रत्युत्तर दिलंय. भरत शेठच्या नॅपकिनची नक्कल सर्वांनाच करता येणार नाही. आमच्या नॅपकिनमध्ये गोरगरिबांचे अश्रू आहेत. तुम्हाला नॅपकिन वापरायचा असेल तर ट्रेनिंग देऊ, असा मिश्किल टोला गोगावले यांनी लगावलाय. बेरजेच्या राजकारणाचा मंत्र आम्हाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी दिला. एकत्र येण्याचा निर्णय शरद पवार आणि ajit pawar यांनी घ्यायचा आहे. मात्र या दोघांनी एकत्र यावं अशी कार्यकर्ता म्हणून आमची भावना आहे, असं वक्तव्य राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी केलंय. शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी उबाठाचे विधान परिषदेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. दोन्ही नेत्यांमध्ये जवळीकता पाहायला मिळाल्यानं दोन्ही पक्ष एकत्र येणार का या चर्चांना उधाण आलंय. अहिल्यानगरसाठीचं मेडिकल कॉलेज शहरातच व्हावं अशी भूमिका खासदार निलेश लंके यांनी मांडली आहे. तर कुठल्याही परिस्थितीमध्ये कॉलेज इतरत्र होऊ देणार नाही असं म्हणत लंकेंनी विखे पाटलांवर निशाणा साधला. पालकमंत्री अतुल सावेंनी देगलूर इथे जाऊन शहीद जवान सचिन वनंजे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी कुटुंबियांचं सांत्वन करत आपलं एक महिन्याचं मानधन पालकमंत्री अतुल सावे यांनी जवान वनंजे यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द केलं. बीडचे पालकमंत्री ajit pawar यांनी परळीतील प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाच्या तीर्थक्षेत्र विकासाचा आढावा घेतला. दर्जेदार काम करण्याच्या सूचना ajit pawar यांनी कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांना दिल्या.
पाकची हेर ज्योती मल्होत्राला मुरिदकेमध्ये हेरगिरीचं ट्रेनिंग देण्यात आलं. मुरिदके लष्कर ए तोयबाचं मुख्य प्रशिक्षण केंद्र असून पाक दौऱ्यावेळी चौदा दिवस ज्योतीला मुरिदकेमध्ये ट्रेनिंग दिलं गेलं. ज्योती मल्होत्राचं पहलगाम हल्ल्यावरील वक्तव्य चर्चेत आलंय. पहलगाम हल्ल्यावेळी पर्यटकांना तिनं दोषी म्हटलं होतं. पाकिस्तान जबाबदार असल्याचा उल्लेख मात्र तिनं आपल्या व्हिडिओमध्ये टाळला होता. हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली आतापर्यंत अकरा जणांना अटक करण्यात आली आहे. हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश आणि ओडिशातील तरुण इन्फ्लुएन्सर्स विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून ते हेरगिरी करत होते. अवकाळी पावसामुळे पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर पाणी साचलं. अवघ्या एक तासाच्या पावसानं पुणे विमानतळाच्या एक्झिट गेटजवळ पाणी तुंबलं. त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सर्वदूर जोरदार पाऊस बरसला. वैजापूर, पाचोड आणि गंगापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे मोठं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे झाडं उन्मळून पडली आहेत, तर काही ठिकाणी दुकानांवरचे पत्रे उडून गेलेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पुन्हा एकदा जोरदार पावसानं हजेरी लावली. शेगावमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यामुळे घरांसह पिकांचंही नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ झाली. छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण आणि अधूनमधून पडणाऱ्या पावसामुळे कमाल आणि किमान तापमानात चढ उतार होतोय, तर बदलत्या वातावरणामुळे आरोग्याच्या समस्या वाढलेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील शिवाजीनगर भुयारी मार्गावर पहिल्याच पावसात पाणी आल्यानं गेल्या दोन दिवसांपासून नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. दरम्यान खासदार भागवत कराड यांनी या मार्गाची पाहणी करत तीन आठवड्यात समस्या दूर करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये लिची हंगामाला सुरुवात झाली असून दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल लिचीची आवक झालेली आहे. लिचीला प्रति किलो दोनशे ते तीनशे रुपयांचा दर मिळतोय. मालेगावात अल्पसंख्याक शाळांमध्ये बनावट तुकड्या दाखवून कोट्यावधी रुपये लाटल्याचा प्रकार समोर आलाय. सहा शाळांमधील चौऱ्याहत्तर तुकड्यांना बनावट जीआरच्या माध्यमातून मान्यता दिल्याचं वास्तव समोर आलंय. शेतकऱ्यांच्या प्रश्नानंतर बच्चू कडू आता शिक्षकांच्या प्रश्नांसाठी आक्रमक झालेत. अमरावतीच्या गुरुकुंज मोजणीमध्ये संच मान्यतेच्या जीआरची होळी करत अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्ग ठप्प करण्यात आला. यावेळी बच्चू कडूंनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. रत्नागिरीमध्ये कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आलं. मागण्या मान्य न झाल्यास विभागीय कृषी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. जळगाव जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावन्न कृषी सहाय्यकांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे, तर कृषी सहाय्यकांच्या आंदोलनामुळे अनेक कामं खोळंबलेली आहेत.
सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि.
त्यांनी या.
वर्ध्यामध्ये कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. पिंपरी चिंचवडमधील भटक्या कुत्र्यांना विष देऊन ठार मारल्याप्रकरणी पोलिसांनी एका उच्च शिक्षित तरुणाला अटक केली आहे. या तरुणानं बारा कुत्र्यांवर विषप्रयोग केला. यातील आठ कुत्र्यांचा तडफडून मृत्यू झाला. मुंबईतील बोरिवली पश्चिम येथील एक्सर मेट्रो स्टेशन खालील लिंक रोड अचानक नाल्यामध्ये कोसळला. नाल्यामध्ये बीएमसीचं काही काम चालू होतं, त्यामुळे रस्ता अचानक नाल्यामध्ये कोसळला आणि घटनेची माहिती मिळताच बीएमसी आणि पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. दरम्यान वाहतूक सुलभ करण्यासाठी अन्य मार्गावर वळवण्यात आली. पुण्याच्या कोंढव्यात भरधाव कारनं तेरा वर्षीय मुलाला चिरडलं. या अपघातात निवृत्ती किसवे या शाळकरी मुलाचा मृत्यू झालाय. दरम्यान परिसरातील संतप्त नागरिकांनी कार चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात देत कारची तोडफोड केली. वाशीतील एपीएमसी मार्केटमधल्या पुनीत कॉर्नरजवळच्या पार्किंगमध्ये अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना एपीएमसी पोलिसांनी अटक केली. कारवाईमध्ये पोलिसांनी चार लाखांचे अंमली पदार्थ जप्त केले. तिहेरी हत्याकांडानं मुंबई हादरली आहे. दोन कुटुंबांनी एकमेकांवर हल्ला केला आणि या हल्ल्यात तीन जणांचा मृत्यू झाला असून चार जण जखमी झाले आहेत. मुंबईतील दहिसर पश्चिम एमएचबी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही घटना घडली. सतरा गुन्हे दाखल असलेल्या कुख्यात गुंडाला सापळा रचून अंबरनाथ पोलिसांनी अटक केली आहे. कारवाईमध्ये पोलिसांनी पिस्तूल आणि जिवंत काडतुसं जप्त केली आहे. अकोल्यातील आगर येथील तुषार गव्हाळे हा चार वर्षाचा मुलगा बेपत्ता झाला होता. दरम्यान मोर्णा नदीपात्रात तुषार गव्हाळेचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ माजली आहे. कोल्हापूरमध्ये कर्जबाजारी नवऱ्यानं बायकोचे दागिने मिळवण्यासाठी तिची हत्या केली. वारंवार दागिने मागून देखील बायको देत नसल्यानं दरोडा पडल्याचा बनाव नवऱ्यानं केला. दरम्यान चोरट्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये बायकोचा मृत्यू झाला. गडचिरोलीच्या सिरोंचा तालुक्यातील त्रिवेणी संगमात डोंगा बुडाल्यानं महिलेचा मृत्यू झालाय, तर दुसऱ्या एका महिलेला आणि तिच्या बाळाला पोलिसांनी वाचवलं. सोलापूर शहरातील एसटी स्टँड परिसरातून तीन वर्षाची चिमुकली अचानक बेपत्ता झाली होती. या घटनेची तक्रार दाखल होताच अवघ्या चार तासात फौजदार चावडी पोलिसांनी चिमुरडीला सुखरूप परत आणलं.